जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दक्षिण तांबवे येथील इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गाची सहल बोरगाव येथे वॉटरपार्कमध्ये गेली. साधारण 31 विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासोबत गेले. निसर्गरम्य वातावरणात मुले खूप आनंदात रममाण झाली. सकाळी नाश्ता केल्यानंतर सर्वांनी बागेतील विविध प्रकारच्या साहित्यावर खेळण्याचा आनंद घेतला. त्यानंतर बोटिंग केली. तलावातील मासे पाहून आनंदाने चकित झाले.
टाटा करा.
त्यानंतर स्विमिंगसाठी सर्वजण निघाले. रेन डान्स, घसरगुंडीवरून घसरत पाण्यात पडणे, पोहणे यावेळी सर्वजण देहभान विसरले. झुलता पूल, बैलगाडी सफर, आगगाडी या सर्वांचा मनसोक्त आनंद घेतला. स्विमिंग करताना मुलांना खूपच मजा आली. दुपारी विविध भाज्या, श्रीखंड, चपाती, भाजी असे पोटभर जेवण केले. नंतर थंडगार आईस्क्रीमही होतेच. विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी दिवसभर शिक्षकांबरोबर श्री अमोल पवार, सौ शीतल काटवटे या पालकांनी तसेच शेळके ड्रायव्हर काका यांनी खूपच मोलाचे सहकार्य केले.
लांब लांब पाठीमागं.
दिवसभर फुल टू धमाल करून सर्वजण 6 वाजता घरी परतले. शालेय बातमीपत्रासाठी मी कुमारी आराध्या पवार, इयत्ता चौथी.